मुंबई निवडणूक शिवसेना आणि भाजप महायुती एकदिलानं लढणार. शिंदे आणि शेलारांची एक तास चालली बैठक, तर राष्ट्रवादीच्या तटकरेंचीही घेतली शेलारांची भेट. मुंबईचं समीकरण बदलण्याची शक्यता. नांदेडच्या धर्माबादमध्ये मतदानादरम्यान मोठा राडा. तेलंगणातील मतदार येऊन बोगस मतदान करत असल्याचा आरोप. एका महिलेला आणि पुरुषाला मारहाण. अंबरनाथमध्ये 200 संशयित महिलांना घेतलं ताब्यात. बोगस मतदानासाठी भिवंडीहून महिलांना आणल्याचा आरोप. भाजप काँग्रेसच्या आरोपांनंतर महिलांची कसून चौकशी सुरू. कोपरगावात मतदान प्रक्रियेदरम्यान भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये राडा. मतदान केंद्राच्या परिसरात दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते आमने सामने. पिंपरी चिंचवडमध्ये दादांच्या राष्ट्रवादीला महेश लांडगेंचा धक्का. राष्ट्रवादीचे 12 माजी नगरसेवक भाजपामध्ये. मुंबई काँग्रेसकडून स्वबळाची घोषणा. महाराष्ट्र प्रभारी ramesh chennithala यांची मुंबई काँग्रेससोबत बैठक. विवाद नको, विकास हवा, काँग्रेसचा नारा. संजय राऊत राज ठाकरेंच्या भेटीसाठी शिवतीर्थावर दाखल. जागावाटपासंदर्भात चर्चेची शक्यता. संजय राऊत आणि राज ठाकरेंच्या भेटीमुळे चर्चांना उधाण. घाटकोपरमध्ये भाजप आमदार पराग शहा यांची रिक्षाचालकाला मारहाण. वाहतुकीचे नियम मोडल्यामुळे पराग शहा आक्रमक. सोशल मीडियावरती व्हिडिओ व्हायरल. वसंतदादा पाटील यांच्या पत्नी आणि माजी मंत्री शालिनीताई पाटील यांचं निधन. माहीममधील राहत्या घरी घेतला अखेरचा श्वास. साताऱ्यातल्या कोरेगावमधील मूळ गावी होणार अंत्यसंस्कार. आणि वर्ल्ड कप T20साठी भारतीय संघाची घोषणा. सूर्यकुमार यादव भारतीय टीमचा कॅप्टन, तर शुभमन गिल टीममधून बाहेर. ईशान किशनचं संघात पुनरागमन.